नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 3 ते 3 अशा टिपक्यांमध्ये सुंदर अशी कुहेरीची रांगोळी काढून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथे मी अशा या दोन टिपक्यांना अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. आता या तीन टिपक्यांना मी अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जॉईंट करून घेणार आहे दोन्ही साईडने. आता या रेषेच्या वरती एक गोल गोल असा मी तयार करून घेणार आहे चार बाजूने अशा पद्धतीने. आता सेंटरमधून असे फुलांचे पाकळ्या मी इथे चार करून घेणार आहे अशा प्रकारे. आता सेंटरपासून अशा पद्धतीने कुहेरीचा आकार मी घेण्यासाठी अशी वक्र डिझाईन तयार करून अशा पद्धतीने जॉईंट करणार आहे, तुम्ही बघू शकता. आता सारख्याच पद्धतीने इकडेही मी कुहेरी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने चारही कुहेऱ्या मी इथे काढून घेत आहे. अशा प्रकारे आता इथे मी मध्ये फ्लावरमध्ये स्काय ब्लू कलर भरून घेत आहे. अशा पद्धतीने इथे मी कलर भरून घेतलेला आहे. आता कुहेऱ्यामध्ये अगदी फेंट फेंट असा मी रेड कलर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी रेड कलर टाकून घेतलेला आहे. आता सारख्याच पद्धतीने चारही कुहेऱ्यांमध्ये मी सुंदर असा रेड कलर टाकून घेणार आहे.
अशा प्रकारे सगळीकडे मी रेड कलर टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी व्हाईट कलरने अशा पद्धतीने इथे टिपके करून घेणार आहे कुहेऱ्यांमध्ये. आता सारख्याच पद्धतीने चारही कुहेऱ्यांमध्ये मी व्हाईट कलरने असे टिपके करून घेणार आहे. आता सेंटरच्या या फुलामध्ये येल्लो कलरने अशा पद्धतीने इथे मी रेषा करून घेणार आहे. आता या गोल रेषेपासून वरती छान असे डिझाईन मी इथे करून घेत आहे. या गोलला दोन्ही साईडने असे दोन लंब गोल करून मध्ये मी पानासारखा आकार करून घेत आहे. असेच मी सगळीकडे करून घेणार आहे चारही कोपऱ्याला. अशा पद्धतीने आता यामध्ये मी छान असा ग्रीन कलर या दोन लंब गोलमध्ये भरून घेणार आहे. अशा पद्धतीने यामध्ये मी ग्रीन कलर भरून घेतलेला आहे. आता सेंटरला त्या गोलेच्यामध्ये मी छान असा रेड कलर भरून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आता पानामध्ये व्हाईट कलरने छान अशा रेषा मी इथे काढून घेणार आहे उभ्या, तुम्ही बघू शकता. आता सारख्याच पद्धतीने चारही पानांमध्ये मी अशी डिझाईन तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने आता पानाच्या वरती सेंटरला एक एक व्हाईट कलरचा डॉट मी इथे देऊन घेणार आहे अशा प्रकारे. आता मध्ये सुंदर असा येल्लो कलरचा एक डॉट मी इथे देऊन घेणार आहे. त्याला बोटाच्या साहाय्याने हळूच असं टॅप करून त्यामध्ये रेड कलर मी टाकून घेणार आहे अशा प्रकारे.
अशा पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट झालेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.